भाऊ, लय दिवसानं पाऊस हा.
हा, अहो पडायला पाहिजे ना राव. पीक याच्यावर अवलंबून आहे. शेतात काय पिकलं नाही तर काय खायचं काय मग?
जायचं वांद.
भाऊ, लग्न झालंय का?
हा. नाही हो, झालं नाही हो. ठरले आत्ता, बड्या मुश्किलीनं ठरले, पोरी मिळणार.
खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
पण हे होणाऱ्या बायकोला माहिती आहे का?
नाही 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 नाही.
नाही मी काय म्हणतो, होणाऱ्या बायकोला ह्याच्याबद्दल सांगा. म्हणावं मी मावा खातो, नंतर मी मावा खाऊन आलो तर तुला माझी पप्पी घ्यायला आवडेल का? तुमचं बड्या मुश्किलीनं ठरलंय ना व, म्हणून सांगितलं. पाऊस फक्त वेळेवर पडायला पाहिजे, तरच शेतकरी जगल.